दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकशाही बळकट व्हावी तसेच मतदानाचे महत्त्व घराघरात पोहोचावे या उद्देशाने Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मधील कर्तव्यदक्ष माजी पंचवटी प्रभाग समिती सभापती नगरसेविका शीतल नितीन माळोदे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आडगाव येथे नवीन मतदान नोंदणी कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. या कॅम्पमध्ये प्रभागातील आणि आडगाव गावातील सर्व पुरुष आणि महिला, विशेषतः 18 वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना आपले नाव नवीन मतदान यादीत समाविष्ट करण्याचे आवाहन नगरसेविका शीतलताई माळोदे यांनी केले आहे. नवीन नाव नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये Aadhaar card, PAN card, light bill आणि पासपोर्ट साईज फोटो लागणार आहेत. कॅम्प सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघातील आडगाव येथील नागरिकांसाठी हा कॅम्प मारुती मंदिर बस स्टँड आडगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. या कॅम्पसाठी परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.